अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना सगळ्यांचं आपल्या या swami seva Smita या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आपल्याला आहे ना लक्ष्मीप्राप्तीची एक सेवा करायची आहे. अतिशय महत्त्वाची प्रभावी सेवा आहे, अशी दिव्य अशी अनुभव देणारी सेवा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आजचा, आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आहे ना लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे ना खूप काही सेवा करत असतो. बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितले की लक्ष्मी माता चंचल आहे, आज इथं आहे तर उद्या तिथं आहे. तर कसं असताना लक्ष्मी कधीही एका जागी स्थिर राहत नसते. तर आपली लक्ष्मी आपल्या घरात अखंड सदैव राहावी, अखंड लक्ष्मी आपल्या घरात प्राप्त व्हावी, त्यासाठी आपण आज काही सेवा बघणार आहोत. आणि मी तुम्हाला आज जी काही सेवा सांगणार आहे ना तर अतिशय प्रभावी सेवा आहे. तर तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल ना तेव्हा तर चालू करा, मी तर म्हणेल तेव्हापासूनच, कारण जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही करा, मी तर सांगेल. आणि बघा तुम्ही जॉबला जाताय, तुम्ही घरातच नसता, तुम्हाला टाईमच नाही आहे, तर बघा ही सेवा जरी तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल. तर ती सेवा कोणती आहे ना आता मी तुम्हाला सांगते. ते सेवा आहे विष्णू सहस्त्रनाम. अतिशय दिव्य असा अनुभव देणारी विष्णू सहस्त्रनाम. ज्या घरात बघा विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरातून कधीही लक्ष्मी आपली काढता पाय घेत नसते, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहत असते. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त आपल्या विष्णूंची सेवा करायची आहे. जिथं भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून कधीही लक्ष्मी काढता पाय घेत नाही, त्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला माहीत असेल तर विष्णू सहस्त्रनामाची आहे ना तुम्हाला बघा अशी पोथी भेटून जाईल छोटीशी. हे विष्णू सहस्त्रनाम आहे. तर फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, हे विष्णू सहस्त्रनाम आहे. तर हे तुम्हाला भेटून जाईल, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये भेटून जाईल. आणि तसंच बघा कोणत्याही दुकानात तुम्हाला भेटून जाईल. आणि जरी हे जरी भेटलं नाही तर तुम्हाला मी सांगते, तुम्हाला हे, हे भेटलं तरी चालेल. बघा हे असं एक असणार आहे आणि हे आपलं दिंडोरीचं आहे, हे आपल्या दिंडोरीचं आहे, हे चालेल किंवा हे सुद्धा चालेल, दोन्ही सेम आहे, काही नाही, पण माझ्याकडे दोन्ही आहेत. तर तुम्हाला हे ना विष्णू सहस्त्रनाम दररोज तुम्हाला मी सांगेल तुम्हाला बघा तुम्ही जॉब करताय, तुम्हाला तुम्ही दिवसभर घरी नसताय, तर तुम्ही संध्याकाळी येऊन देवपूजा करायच्या वेळेस दिवा लावून तुम्ही दोन अगरबत्त्या लावून तुम्ही ही सेवा करा. मी तर म्हणेल बघा दिवसातनं तुमच्याकडनं तीन वेळा तरी ही सेवा झाली पाहिजे. ज्या घरी ज्या महिला घरी आहेत तर त्यांनी ही सेवा आवर्जून करा. venkatesh stotram बघा अतिशय प्रभावी सेवा आहे ही. venkatesh stotram तुम्हाला माहीत आहे, संस्कृतमध्ये आहे, आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे, नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे venkatesh stotram. व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नमित विक्रमा ही आहे स संस्कृतमध्ये, आणि प्राकृतमध्ये आहे ओम नमोजी हेरंबा सकळादिदु प्रारंभा हे आहे प्राकृत म्हणजे मरा म्हणजे मराठीमध्ये. तर ज्यांना संस्कृत येत नाही, ज्या महिलांना ज्या पुरुषांना बघा संस्कृत येत नाही, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी मराठीमध्ये तुम्ही बोला तरी चालेल. आणि जरी तुम्हाला जमत नाही आहे तर तुम्ही श्रवण जरी केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, venkatesh stotram बघा, हे venkatesh स्तोत्राचं हे पुस्तक आहे, हे मराठीमध्ये आहे, हे मराठीमध्ये आहे, हे तुम्हाला आपल्या केंद्रामध्ये भेटून जाईल. छोटीशी पोथी आहे ही, तर तुम्हाला हे भेटून जाईल. आणि तसंच तुम्हाला मी सांगाल, आपलं जे संस्कृतमध्ये आहे venkatesh stotram, तर ते आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे. आता नित्यसेवेची आपली पोथी तुम्हाला माहीत आहे, ही नित्यसेवेची पोथी सगळ्यांकडेच असणार आहे. बघा, ही नित्यसेवेची आपली पोथी आहे ना, हे पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये venkatesh stotram आहे. तर तुम्ही, मी तर सांगेल तुम्हाला, दररोज तुम्ही सकाळी संध्याकाळी तुमच्या घरात तीन तीन वेळा झालंच पाहिजे venkatesh stotram. अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि तसंच बघा, आता तुम्हाला सांगितलं विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम जिथं विष्णू भगवानांची सेवा केली जाते तिथं लक्ष्मी अखंड राहत असते, कधीही काढता पाय घेत नाही. आणि तुमच्या आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या, आर्थिक चणचणी जे काही आहे प्रॉब्लेम, तर सगळे आहे ना ते दूर होऊन जातात, म्हणजे त्याचा प्रभाव कमी व्हायचा म्हणजे प्रयत्न होतो असं असतं. म्हणून तुम्हाला मी सांगेल की बघा, आता माझंसुद्धा आहे ना, मी दररोज सकाळी उठल्यावर माझ्या घरात पहिलं मी लावत असते विष्णू सहस्रनाम, तर ते पहिलं मी लावत असते विष्णू सहस्रनाम, त्याच्यानंतर venkatesh stotram, असं माझं चालूच असतं. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या माझं व्यंक आपलं विष्णू सहस्रनाम मी लावत असते. तर तुम्हाला पण सांगेल, तुम्ही सुद्धा ना एक सवय अशी लावा स्वतःला, तुम्ही दररोज सकाळी उठल्यावर बघा, तुम्ही तुमच्या घरामध्ये विष्णू सहस्रनामाचं फक्त एक महिनाभर तुम्ही फक्त ऐका, श्रवण करा आणि तसंच पठण पण करा. मी तर म्हणेल. आता श्रवण करणे म्हणजे काय, तर इतर लोकांना माहिती नाही आहे. तर श्रवण करणे म्हणजे काय, तर श्रवण करणे म्हणजे ऐकणे. ज्यावेळेस आपण यूट्यूबला लावून देतो कोणतेही स्तोत्र मंत्र, तर ते श्रवण करणे म्हणजे ऐकणे. आणि पठण करणे म्हणजे काय, ज्यावेळेस आपण सेवा करतो, आपण स्वतः असं पोथ्या घेऊन आपण ज्यावेळेस पठण करतो, वाचतो, तर त्याला म्हणतात पठण करणं, म्हणजे वाचन करतो त्याला असं म्हणतात. तर आता तुम्हाला समजलं असेल. तर विष्णू सहस्रनाम अतिशय प्रभावी सेवा आहे. सेवा केल्याने काय होतं माहिती आहे का, या सेवा केल्याने आहे ना आपल्या घरात कधीही अलक्ष्मी राहत नाही आणि आपली लक्ष्मी जी असते ती अखंड राहते. लक्ष्मी कधी आपल्या घरातून काढता पाय घेत नाही. एवढी सेवा आहे प्रभावी. तिथं विष्णू माता, विष्णू भगवानांची सेवा केली जाते, तिथं आपली लक्ष्मी राहतच असते कायम. पण तुम्हाला सांगेल, तुम्ही जास्तीत जास्त आपल्या विष्णूंची सेवा करा. आणि बघा, असं म्हणतात ना, जी व्यक्ती म्हणजे उत्ते माते, म्हणजे आता तिला असं माज येतो नाही का, असं पैसा आल्यावर असं म्हणतात, तर त्यांच्याकडे ना लक्ष्मी कधीही राहत नसते बघा. तर ती कधी पण आहे ना काढता पाय घेण्याचा प्रयत्न करत असते. कारण कसं असतं, लक्ष्मी असते ना, तर लक्ष्मी अशी मुठीत पण बंद करून ठेवायची नसते. आता बरेच लोक असे असतात बघा की आपण असं म्हणतो एखाद्याला की यांच्याकडे एवढा पैसा, एवढं सगळं आहे चांगलं, तरी काय उपयोग. कारण ती लोकं आहे ना कधीही अन्नदान करत नाही, कधी गोरगरीब लोकांना मदत करत नाही. कोणी म्हणलं ना बाबा मला पैसे दोन थोडेफार, तरी असे पैसे देत नाही. म्हणजे असं ज्यावेळेस ते म्हणजे चांगल्याला जर कामीच येणार नाही तर काय उपयोग आहे सांगा बरं यांचा. तर कसं असतं ना, कधी ना कधी त्यांनासुद्धा ठेच लागतच असते, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की लक्ष्मी खूप चंचल आहेत. आज इथं आहे तर उद्या तिथं आहे, म्हणजे कधीही ती एका जागेवर स्थिर नसते. म्हणूनच आपली लक्ष्मी आपल्या घरात कशी स्थिर ठेवायची, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी ठेवायची ते आपल्यावर डिपेंड असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, तुम्ही जास्तीत जास्त आपल्या विष्णू सहस्रनामाची, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा. अतिशय प्रभावी अशी दिव्य अनुभव देणारी ही सेवा आहे. तर तुम्ही जर करत असाल कोणी तर मला नक्की कमेंट करून सांगा कोण कोण विष्णू विष्णू सहस्रनाम व्यंकटेश स्तोत्र दररोज पठण करतं. व्यंकटेश स्तोत्राचं आणि विष्णू सहस्रनामाचं आहे ना, तुम्हाला मी सांगते आता ती पोथी आहे ना आपल्या जवळच्या दिंडोरी केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल, स्वामींच्या केंद्रामध्ये. आणि तसंच जर केंद्र नसेल तुमच्या घराजवळ ना, तर एखादं बघा हे दुकान असेल ना जिथं पोथी आपल्या सगळे ग्रंथ वगैरे भेटत असतात ना, देवाचं सामान असतं धार्मिक दुकानात, तुम्हाला तिथं भेटून जाईल. आणि जर नसेल तर तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला माहिती आहे का, ज्या घरात लक्ष्मीची सेवा केली जाते आणि त्याच्यासोबत विष्णू भगवानांची सुद्धा सेवा केली जाते, तर तिथं लक्ष्मी अखंड राहत असते, कधीही काढता पाय घेत नाही. तुम्हाला मी आता सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही ही सेवा करा. आणि तुम्हाला मी सांगते, ज्यांना शक्य नाही विष्णू सहस्रनाम करणं, ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी काय करायचं, विष्णू सहस्रनाम एक श्लोकी आहे ना, तर ते तुम्ही दररोज अकरा वेळा पठण करा, मी तर सांगेल. कारण ज्यावेळेस तुम्ही दररोज ते अकरा वेळा जर पठण केलं ना, तर तुम्हाला विष्णू सहस्रनाम केल्याचं तुम्हाला फळ भेटेल. तर ते विष्णू सहस्रनामाचे एक श्लोकी आहे ना, तर ते तुम्हाला गुगलवर भेटून जाईल. विष्णू सहस्रनामाचं हे एक श्लोकी जे आहे ना स्तोत्र, ते तुम्ही दररोज अकरा वेळा पठण करा, मी तुम्हाला सांगेल. आणि जरी जमलं नाही दररोज अकरा वेळा, तर फक्त गुरुवारी ही सेवा करून बघा. आणि तुम्ही ही सगळी सेवा आहे ना फक्त एक महिनाभर करून बघा, आणि मग तुम तुम्ही अनुभव घ्याल की आपली लक्ष्मी आपल्या घरात राहा आता राहते, अखंड राहते. आपल्याला आता आपली जी काही आर्थिक चणचण आहे, आर्थिक समस्या आहे, तर ती दूर होत चाललेली आहे. तुम्हाला असा थोडासा अनुभव तरी येईल, मी तर सांगेल तुम्हाला, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण मी सुद्धा, मला व्यंकटेश स्तोत्र खूप आवडतं, मी दररोज बोलत असते माझ्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम दररोज बोलत असते. संध्याकाळी मी विष्णू सहस्रनाम बोलत असते आणि माझं सकाळ संध्याकाळ व्यंकटेश स्तोत्र मी बोलत असते. मग त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा मी सांगेल की तुम्ही सुद्धा ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे, तुम्ही हे आवर्जून करा आणि तुम्हाला त्याचा अनुभव येणारच. मला कारण माहिती आहे, कारण मी माझ्यावरून सांगते, मी सुद्धा ही सेवा करते दररोज, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला एक महिनाभरातच तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. तर सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा, मी तर तुम्हाला सांगेल अतिशय प्रभावी अशी दिव्य अनुभव देणारी ही सेवा आहे, तर सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा. तर चला आता आजचा व्हिडिओ एवढाच. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. चला, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वपूर्ण माहिती होती. आजचा व्हिडिओ एवढाच. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.